कोण आला रे, कोण आला? एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, नितेश राणे तुम आगे बढ़ो,
सर, आपले नाव सांगा, आपण कुठून आलात आणि आज दसरा मेळाव्यामध्ये आला, कसं पाहता?
सायन कोळीवाडा विधानसभा विभाग समन्वयक दविंदर सिंग राजपूत.
आज दसरा मेळाव्यामध्ये आला आहे, कसं पाहता येईल?
बघा, तुम्ही बघितलं असे पूर्ण या परिसरामध्ये जे शिवसैनिक आणि आपले इतर पदाधिकारी आले आहे, त्या प्रसंगी लोकांमध्ये एक जोश आहे आणि दरवर्षीच्या प्रमाणे विचाराचं सोनं घेण्यासाठी इथं सर्व आम्ही शिवसैनिक एकत्र झालो आहे आणि लाखोंची संख्येमध्ये आज इथं शिंदेसाहेबांची सभा पार पडणार आहे. आणि आपण बघितलं असेल की पूर्ण मुंबई किंवा पूर्ण Maharashtra मधून इथं लोक येणार आहे. आणि मध्ये आम्ही आझाद मैदानमध्ये हे ठेवलं होतं कार्यक्रम, पण पावसामुळे अचानक प्लॅनिंग चेंज झाली आणि इथं नेस्कोमध्ये हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
शिवाजी पार्कमध्ये पण एक दसरा मेळावा आहे, त्याबद्दल आपण काय म्हणता?
बघा, शिवाजी पार्कमध्ये मेळावा आहे, ते आपला मेळावा करतील, आम्ही आपलं काम करतो आहे. आम्ही विकासावर काम करतो आहे, ते फक्त शब्दांवर आणि आरोपांवर काम करतात आहे. त्यांच्या आणि आमच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. धन्यवाद.